नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWSमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. सातबाऱ्यावर वारसांची नावे घेऊन फेरची नक्कल देण्यासाठी बदनापूरच्या तहसीलदारांनी घेतली 30,000ची लाच. बदनापूर तालुक्यातील रामखेडा शिवारातील आजोबांच्या नावावरील जमीन वारसाने एकत्रित कुटुंबकर्ता म्हणून चुलत्याच्या नावे सातबारावर भोगवटादार म्हणून नोंद घेण्यात आली होती. सदर एकत्रित कुटुंबकर्ता म्हणून घेतलेली नोंद कमी करून इतर वारसांची नावे सातबाराच्या उतार्यावर नोंद घेऊन फेरनकल देण्यासाठी बदनापूरच्या तहसीलदार श्रीमती सुमन उद्धवराव मोरे आणि महसूल सहाय्यक निलेश धर्मराज गायकवाड यांनी सदर व्यक्तीस 30,000 रुपये लाचेची मागणी केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून बदनापूर तहसील कार्यालयात गायकवाड याने 30,000ची रक्कम घेऊन तहसीलदारांना नेऊन दिल्याने दोघांनाही लाचेच्या रकमेसह रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई बुधवारी 3 जानेवारी रोजी करण्यात आली.